श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामी यांचे भक्त, माझे दयाळू मयाळू श्री चक्रधर स्वामींचे भक्त, आपण ऐकणार आहेत भगवंतांनी अवतार कसे धारण केले. श्रीकृष्ण भगवंतांनी अवतार कसे धारण केले. त्रेतायुगात श्रीकृष्ण भगवंतांनी अवतार धारण केला होता. याविषयी ते स्वतः म्हणतात, इम विश्ववते योगम प्रोक्तवान हम व्ययम. म्हणजे त्रेतायुगाच्या आरंभी सूर्यवंशाचा राजा विवस्वान यांना मी ज्ञान दिले. भगवंतांच्या या उक्तीवरून त्रेतायुगात परमेश्वराचे पुष्कळ अवतार झाले असे लक्षात येईल. त्रेतायुगानंतर द्वापार युगात युगाच्या आठ लक्ष वर्षात परमेश्वराचे पुष्कळ अवतार झाले. त्यापैकी ज्या ज्यांनी जनक राजाला ब्रह्मविद्या सांगितली तो पुरुषोत्तम अवतार आणि याच द्वापार युगातील हंस अवतार व श्रीकृष्ण अवतार हे पुराणात प्रसिद्ध आहेत. द्वापार युगाच्या शेवटच्या चरणात श्रीकृष्ण भगवंतांचा अवतार झाला. त्यापूर्वी पुरुषोत्तम व हंस अवतार होऊन गेले. द्वापार युगानंतर कलियुगात परिस्थिती व जन्म जन्मजयाच्या कालापासून सुमारे एक हजार वर्षाच्या कालावधीत एक परमेश्वर अवतार झाला. दुसऱ्या सहस्र काळात दुसरा अवतार झाला. पुढे महावीर वर्धमान गौतम बुद्ध ज्या काळात झाले त्या तिसऱ्या सहस्र काळात तिसरा परमेश्वर अवतार झाला. नंतर चौथ्या सहस्र सहस्रकात म्हणजे शालिवाहन राज्याच्या काळात कर्नाटकामध्ये चौथा अवतार झाला. त्यांनी आपल्या पंथाला घो घोंगडा पंथ असे नाव दिले. पाचव्या सहस्र काळात ज्ञानदाता त्या परमेश्वराचा पाचवा अवतार श्री चक्रधर स्वामी हे हे होत. तसेच श्री चक्रपाणी व श्री गोविंद प्रभू हेही अवतार झाले. यावरून आपणास असे समजून येईल की मानभाव पंथ हा सृष्टी आरंभापासून आजच्या कालापर्यंत चालत आलेला सत्य सनातन पंथ होय. कलियुगातील हंस अवताराने जे ज्ञान सांगितले तेच पुढील सर्व युगात झालेल्या परमेश्वर अवतारांनी सांगितले. मात्र आचारसंहिता वेगवेगळी सांगितलेली. कृतयुगाच्या अवतारांनी त्याग न सांगता फक्त स्मरणाचाच विधी सांगितला. कारण कृतयुगातील मानव आत्माराम नस असल्याने त्यांना अष्ट स्वभाव ना माहीत अष्ट स्वभाव नाहीत, घ घरदार नाही, विषय व्यवहार नाही, मग ते तेथे त्याग तो कशाचा करावा. त्रेतायुगातील अवतारांनी त्रेतायुगातील माणसे मनोर मनोराम असल्यामुळे त्यांना मानसिक त्याग सांगून भक्तीला प्राधान्य दिले. द्वापार युगातील अवतारांनी द्वापारीची माणसे इंद्रियराम इंद्रियाराम असल्याने त्यांना पंच इंद्रिय धर्माचा त्याग सांगून स्वाध्याय, ज्ञान प्राप्ती, भक्ती करण्यास सांगितले. आणि कलियुगाच्या अवतारांनी कलियुगाची माणसे विषयराम असल्याने त्यांना सर्व विषयाचा त्याग सांगून ज्ञान, भक्ती, वैराग्य करण्यास सांगितले. अशा प्रकारे आचारसंहिता वेगवेगळी सांगितली असल्याने परमेश्वर पंथाचे युगायुगात नाम बदलत आहे इतकाच फरक मात्र. वरील वरील प्रमाणोक्त निर्णयानुसार मानभाव पंथ हा सत्य सनातन परमेश्वर पंथ होय असे निश्चितपणे सांगता येते. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.